मतदान जनजागृतीसाठी मतदारांना येथील भगवान रेस्टॉरंट मार्फत मतदान केल्यानंतर बोटाची शाई दाखवून दहा टक्के सूट देण्यात येणार असून त्यासंदर्भात फलक लावण्यात आला आहे अशी माहिती रेस्टॉरंटचे संचालक तथा नंदुरबार हॉटेल असोसिएशनच्या बडा दिली आहे विधानसभा निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यात मतदानाचा टक्का वाढवा यासाठी प्रशासनासोबत विविध सामाजिक संघटना व संस्था तसेच व्यावसायिकांनी पुढाकार घेतलाय येथील जुनी भतवाल टॉकीज परिसरातील सत्तर वर्षाची परंपरा असलेल्या भगवान रेस्टॉरंट मार्फत मतदारांनी मतदान करून बोटाची शाही दाखविल्यास दहा टक्के सूट फरसाण व खाद्यपदार्थांवर दिली आहे मतदार जनजागृतीसाठी प्रशासनास हातभार लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे प्रश्नचिन्ह न्यूज नेटवर्क नंदुरबार मतदान जनजागृतीसाठी स सरकारसुद्धा सर्व प्रचार प्रसार करत असते मतदानाच्या टक्का वाढावा मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे तो आपण बजवावा यासाठी सरकारसुद्धा प्रयत्न करत असते तसेच प्रयत्न आम्ही दुकानदारसुद्धा करण्याच्या प्रयत्न मतदान मतदानाच्या टक्का वाढवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे त्यासाठी आम्ही आमच्या व्यवस्था आमच्या शा हॉटेलमध्ये दहा टक्के सूट देऊन मतदारांना त्यांच्या हक्काची अधिकाराची जाणीव करून देऊ राहिलो व मतदान जनजागृतीसाठी प्रोत्साहन देत आहोत म्हणून आमच्या प्रतिष्ठानमध्ये दहा म शाहीचे पोट टाकवा व दहा टक्के सूट मिळवा अशा प्रकारचे आम्ही का कार्यक्रमाचे नियोजन केले आहे